चिमणी माझी माहेरी,
तिने कुठवरी
चिमणी माझी माहेरी,
तिने कुठवरी
लग्न झाल्यावर बाईला
रडया घरी.
ही नऊ महिने नऊ दिवस वाजविले तुला. हे शेवटी ग चिमणे सोडून जाशील मजला.
शेवटी ग चिमणे सोडून जाशील मजला, शेवटी ग चिमणे सोडून जाशील मजला.
हे नऊ महिने नऊ दिवस वाजविले तुला. शेवटी ग चिमणे सोडून जाशील मजला.
शेवटी ग चिमणे सोडून जाशील मजला.
आपण लहानची मोठी करतो, तिचं लग्न करून देतो महाराज, ती परायाची होऊन जाती. कधी मोठी होती कळत नाही आपल्याला आपली चिमणी. चल लागली हळद निघाली वरत वरत, या हळव्या मनाची आई रडती घरात.
हवळ मनाची आई रडती घरात, हवळ मनाची आई रडती घरात.
लागली हळद निघाली वरत ये हळव्या मनाची आई रडती घरात,
गवळ्या मनाची आई रडती घरात, गवळ्या मनाची आई रडती घरात.
अरे तुझ्या घरी सुखान संसार करी, जात तुझ्या घरी सुखान संसार करी. लग्न झाल्यावर जाण बाईला घरी, लग्न झाल्यावर जाण बाईला नवऱ्याच्या घरी, लग्न झाल्यावर जाण बाई दुसऱ्याच्या घरी.
चिमणी माझी माहेरी,
ये राशीन कुठवरी, ये राशीन कुठवरी,
चिमणी माझी माहेरी, लग्न झाल्यावर जाण बाईला,
नवऱ्याच्या घरी,
लग्न झाल्यावर जाण बाईला,
दुसऱ्याच्या घरी.
लग्न झाल्यावर जाण बाईला सासर घरी.
चला ऐकलं महाराज, ज्यावेळेस तिचा बाप मारुतीच्या पारावर पाय पडायला जातो महाराज, तिथे त्याचा मित्र भेटतो. शंभू, हवा तुमच्या मुलीचं लग्न करतो का? अरे अरे ठोक चांगलं, मुलीचं लग्न कधी करून टाक सांग. अरे तुझ्या मुलीचं कल्याण होईल. काय करू परमेश्वरा, आज लग्न लुकी लोकांच्या मुलीचं ऐकत होतो,
आपल्या जवळ आला बाई,
आज कुठे माझ्या स्वतःच्या मुलीवर आलं महाराज. आज लोक मी लोकांच्या मुलीच्या लग्नाला हिंडत होतो, आज कुठे माझ्या स्वतःच्या मुलीच्या आलं. काय सांगू तुला शंभू, मी घरी जातो, माझ्या बायकोचा विचार घेतो,
विचार घेणार नंतर तुम्हाला सांगणार बाई.
मग तुला सांगतो. तो घरी येतो, त्याची पत्नी वाढवून देती. कसा गो बाई कारभारी तुम्हाला?
म्हणण्याचा विचार घे राणी.
अहो ज्यावेळेस तुम्ही मंदिरात पाय पडायला गेले त्यावेळेस तुमचा चेहरा फुललेला होता, आता चेहरा काय नाराज नाही तुमचा?
असताना काय सांगू राणी तुला ग, ये दोन चार माणसं जमले गेले, त्यांनी मला कळवलं, अरे बाबा, अरे एवढी मोठी लेक झाली बाबा, तुला झोप कशी येते?
हा हा काय कळवलं? हा हा दादा, हा
तुझ्या मुलीचं लग्न करून टाकणार.
येडे बिडे झाले का काय कारभारी तुम्ही?
काय झालं?
अहो आपली छकुली हवा चुकलाय लहान आहे, एवढं कवळ्या वयामध्ये लग्न करू नका कारभारी.
लहान आहे, मी तिचं लग्न करणार म्हणजे करणार
कारभारी अहो पैसा नाही, अडका नाही, कसे लग्न करणार कारभारी आपण?
नाही. मी लोकांच्या पाया पडणार, त्याचे ढोरं गुरं ऐकणार, माझ्या मुलीचं लग्न करणार म्हणजे करणार.
अहो कारभारी, हा कारभारी आपली छकुली अजून कवळी हो, छोटी आहे, कारभारी जाऊ द्या, तुमचं म्हणणं आहे तिचं लग्न करायचं.
लग्न करणार.
आपलं कधी चिकुलीचं चांगलं कधी होत असतं ना, करू आपण लग्न.
हो, करून टाकणार.
चला.
ये लागली हळद निघाली वरात हळद. ये हळद मनाची आई रडती घरात.
कवळ मनाची आई रडती घरात, कवळ मनाची आई रडती घरात.
ये लागली हळद निघाली वरात. ये हवळ मनाची आई रडती घरात.
कवळ मनाची आई रडती घरात,
ये हवळ मनाची आई रडती घरात.
कवळ मनाची आई रडती घरात.
जशी मराली भरारी
पखराया परी
जशी मारारी भरारी,
आणि पखराया परी
लग्न झाल्यावर जाण बाईला,
घरी.
लग्न झाल्यावर जाण बाईला पराया घरी,
लग्न झाल्यावर जाण बाईला पराया घरी.
चिमणी माझी माहेरी,
ये राशन कोटावरी,
चिमणी माझी माहेरी,
ये राशीन कुटावरी,
लग्न झाल्यावर जाण बाईला
पराया घरी,
लग्न झाल्यावर जाण बाईला,
नवऱ्याच्या घरी.
लग्न झाल्यावर जाण बाईला सासर घरी.
ऐकलं महाराज, ज्यावेळेस त्या मुलीचं लग्न लागतं, हळद लागते, वाजंत्री होते, लग्न एकदम ते पांगत्याने त्या तुळशीला पाणी घालत्यात. तिच्या आईच्या डोळ्याला तुऱ्या दुऱ्या धारा चालू राहत्या. ज्यावेळेस ती मुलगी सासरला निघती, ती काय म्हणती, आई हा का आज लक्ष्मी इथं होते, आता मी कुठे परक्याची होणार बाबा. बाबा बाबा, हो मी लहानचे मोठे झाले, मला कळलं नाही बाबा. बाबा आज मी परक्याचे झाले बाबा.
बाबा, अहो तुम्हाला कोण पाहणार बाबा? अहो तुमचं कधी दुखत असलं मी तुम्हाला गोळ्या द्यायचे बाबा, तुम्हाला पाणी द्यायचे बाबा. तुमच्या अंगावरले कपडे मळलेले कधी असले बाबा मी धुवून टाकायचे बाबा. बाबा आता तुमचे कपडे कोण धुईल बाबा? बाबा
ही मला कमाला मैत्रिणीचा मेळा
मेळा ग.
नियाला घाला बाई तुझ्या सासर
नियाला ग आला बाई तुझा ग सासरा, नियाला ग आला बाई तुझा ग सासरा,
मला कमला ग म्हातारणीचा मेळा.
नियाला ग आला बाई तुझा ग सासरा, नियाला ग आला बाई तुझा ग सासरा.
काय सांगू बाबा तुम्हाला, ज्यावेळेस दिवाळी सण येतो दादाला लवकर पाठा बाबा मला घ्यायला. बाबा लवकर पाठवा बाबा, मी वाट पाहत राहीन दादाची. बाबा हो माझं किती कल्याण झालं बाबा. माझे सासू सासरे सासू सासरे आई बापांनी भेटले, भाई कुठे भावानी भेटला, माझी नणंद म्हणजे माझ्या बहिणी आणि बाबा.
भाऊ बहीण जात ना बहीण
भावाला कशी बाती प्रतून
बहीण भावाला कशी पाहती प्रतून, बहीण भावाला कशी पाहती प्रतून,
बहीण बहीण भावाला कसे पाती प्रथम
बहीण भावाला कशी पाहती प्रतून, बहीण भावाला कशी पाहती प्रतून,
ये जाग तुझ्या घरी,
सुखन संसार करी.
अरे जाग तुझ्या घरी.
कोण संसार करी
लग्न झाल्यावर जाण बाईला,
अरे घरी.
लग्न झाल्यावर जाण बाईला नवऱ्याच्या घरी,
लग्न झाल्यावर जाण बाईला नवऱ्याच्या
चिमणी माझी माहेरी,
राशील कुठावरी,
चिमणी माझी माहेरी.
राशील कुठावरी,
लग्न झाल्यावर जाण ताईला,
नवऱ्याच्या घरी.
लग्न झाल्यावर जाण ताईला नवऱ्याच्या घरी. लग्न झाल्यावर जाण ताईला सासर घरी.
अरे वाघ्या मंडळाना ग गाईल ग गाणं.
गाणं ग.
अरे मुलीच्या जातीचा गजराचा वापर वापर. आई बापाला नाही कवडीचा नाप.
आई बापाला नाही कवडीचा नाप, आई बापाला नाही कवडीचा नाप.
रे मुलीच्या जातीचा गजराचा वापर वापर. आई बापाला नाही कवडीचा नाप.
आई बापाला नाही कवडीचा नाप, आई बापाला नाही कवडीचा नाप.
ये जात शिकारी,
जाईल आपल्या घरी,
ये जात शिकारी.
जाईल आपल्या घरी.
लग्न झाल्यावर जाण बाईला,
घरी,
लग्न झाल्यावर जाण बाईला,
घरी.
लग्न झाल्यावर जाण बाईला परया घरी.
चिमणी माझी माहेरी,
ओ राशीन कुठवारी,
चिमणी माझी माहेरी.
ओ राशीन कुठवारी.
लग्न झाल्यावर जाण बाईला,
परया घरी,
लग्न झाल्यावर जाण बाईला पराया
घरी.
लग्न झाल्यावर जाण बाईला दुसऱ्याच्या घरी.
लग्न झाल्यावर जाण बाईला, लग्न झाल्यावर जाण बाईला, लग्न झाल्यावर जाण बाईला परया घरी.
चिमणी माझी माहेरी,
रोशन कोटावरी,
चिमणी माझी माहेरी,
रोशन कोटावरी,
लग्न झाल्यावर जाण बाईला
परया घरी,
लग्न झाल्यावर जाण बाईला,
दुसऱ्याच्या घरी,
लग्न झाल्यावर जाण बाईला सासर घरी.
ओ चिमणी माझी माहेरी,
तिने कुठवरी,
ओ चिमणी माझी माहेरी,
तिने कुठवरी,
लग्न झालं वरदान बाईला,
घरी,
लग्न झालं वरदान बाईला,
घरी,
लग्न झालं वरदान बाई नवऱ्याच्या घरी.
चिमणी माझी माहेरी,
ओ राशीन कोटावरी, ओ राशीन कोटावरी,
चिमणी माझी माहेरी, लग्न झाल्यावर जाण बाईला,
घरी,
लग्न झाल्यावर जाण बाईला घडी.
म्हणून ही चिमणी जाती त्या नवऱ्याच्या घरी नांदायला आणि या नवऱ्याच्या घरी गेल्याच्या नंतर काय सासूरवास होत या चिमणीला. मंगल खोटी नाही. आई बापाला किती जरी कष्टाने लग्न केलं ते कोणालाही काही खरं वाटत नाही. म्हणून या मुलीच्या जातीचा पाहुणा कसा होता? नेसली
कोणी वारेवालं?
नेसली मायरची साडी, नेसली मायरची साडी,
नेसली मायेची नेसली मायेची साडी,
बहीण निघाली
लाडी,
बहीण निघाली
लाडी,
नेसली
मायेची साडी,
नेसली मायरची साडी,
बहीण निघाली
सासरी लाडी,
बहीण निघाली
सासरी लाडी,
नेसली
मायरची साडी,
नेसली मायेची
साडी.